निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळेस प्रचारला आलो होतो, त्यावेळेस मलाच वाटलं होतं नेमकं मी संगमनेर तालुक्यातच, संगमनेर विधानसभा मतदारसंघातच आहे का, कारण महाराष्ट्रामध्ये जो संगमनेरचा चेहरा दाखवला गेला होता, संगमनेरमध्ये खूप विकास झाला आहे, परंतु ज्यावेळेस वाड्या वस्त्यांवर आल्यानंतर रस्ते नाही, लोकांना ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या सुविधा नव्हता. त्यावेळेस इथं तरुणांबरोबर बराच वेळ बैठक झाली, तरुणांचा थोडी भीती दहशत जाणवत होती तुमच्या भागातील आका लोकांची, पण त्यांचा मेन जो आका होता आपण त्याच्या विरुद्धच लढाई लढत होतो. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनामुळे आपल्याला त्यामध्ये यश मिळालं आणि ते यश मिळाल्यामुळं आज हे जे छोटे मोठे तुमचे प्रश्न आहेत हे जाणून बुजून प्रलंबित ठेवले गेले होते असं मी म्हणेन. आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक घटकातील प्रत्येक सामान्य जनतेच्या मूलभूत गरजा असेल, सामाजिक गरजा असेल, यांचा विचार करूनच विविध योजना राबवल्या गेल्या. परंतु दुर्दैवाने आपला आदिवासी बांधव असेल किंवा वाडी वस्ती असेल हा या योजनेपासून, विकासापासून थोडा दूर राहिला होता. तो गुलाबराजेंनी सुद्धा चांगला पाठपुरावा करून वेळोवेळी त्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला या बांधवांना प्युअर ब्लॉक देता येतील, सभा मंडप देता येतील, रस्त्याची दुरुस्ती करता येईल, पाण्याचा प्रश्न करता येईल. रोपबाईंनी सांगितलं, ज्यावेळेस सकाळ पेपरला बातमी आली होती त्यावेळेस अधिवेशन होतं बहुतेक, मी बाहेर होतो, मला त्यांनी व्हॉट्सअपवर रोपबाईंनी पाठवल्यानंतर आपण तत्काळ अधिकाऱ्यांना सांगितलं होतं. म्हणजे एक साधा हातपंप दुरुस्तीला सुद्धा जर पेपरला बातमी येणं अपेक्षित असेल किंवा राजकीय पुढाऱ्यांकडे जाऊन होणं अपेक्षित असेल तर हे निश्चितच आत्ताच्या कार्यकालामध्ये चांगलं नाही असं मला वाटतं. त्यामुळे ज्या पद्धतीने तुम्ही साथ देताय, मी आता आपल्या सर्व महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना सांगेल, या भागातील ज्या ज्या योजनेपासून जे लोक वंचित आहेत त्या योजनेमध्ये त्यांना कसं घेता येईल यासाठी पुढाकार करा. यांचे लहान लहान जे शाले शाळेत जाणारे मुलं आहेत यांचे दाखल्या संदर्भात ज्या काही अडचणी असतील, रेशन कार्ड संदर्भातल्या अडचणी असतील, या सर्व सोडवण्यासाठी वेळप्रसंगी आपल्याला एखादा या वाडीसाठी चार पाच वाड्या मिळून जर एक कॅम्प घेण्याची गरज पडली तर मी तशा सूचना तहसीलदारांना, पंचायत समितीच्या बी डी ओ साहेबांना देतो आणि आपल्याला या भागामध्ये कॅम्प कसा घेऊन आपल्या प्रश्न कसे सोडवता येईल यासाठी प्रयत्न करूया. आताच बांधकाम कामगारांची सुद्धा योजना आपल्या संगमनेरमध्ये सुरू झाली आहे, गेली गेल्या कित्येक वर्षापासून आहे, परंतु त्याचा लाभ जे खरे गरजूवंत आहेत त्यांना झालेला नाही.
तर माझी या निमित्ताने आपल्या सहकार्यांना सूचना राहील का येथे काही जणांना, तरुणांना त्यामध्ये जर आपल्याला घेता आलं तर ते बघा. ज्यांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळत नाहीये त्यांना संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून वय वर्ष साठ पासष्टच्या पुढच्यांना सुद्धा शासनाच्या योजनेचा कुठला लाभ बसवता येईल त्यासाठी प्रयत्न करा. आणि दवाखान्याच्या बाबतीत सुद्धा ज्या काही तुम्हाला अडचणी येतात या सुद्धा या पुढील कालावधीमध्ये येणार नाही यासाठी सुद्धा आम्ही निश्चित काळजी घेऊ. आता ज्या पद्धतीने सुतारवाडी येथे ट्रान्सफॉर्मरची मागणी केली तर निश्चित आपल्याला तो ट्रान्सफॉर्मर लवकरच मंजूर करून बसवला जाईल याची सुद्धा शब्द येतो. जी स्थानिकांनी मागणी केली आहे शेंगाळवाडी ते दगड सोरवाडी रस्ता मजबूतीकरण झाला पाहिजे, निश्चित तुमचा सुद्धा अधिकार येतो. रस्ता, वीज, आरोग्य या सगळ्या गोष्टींवर फक्त तुम्ही आदिवासी वाडी वस्तीत राहता किंवा तुम्ही आदिवासी बांधव आहेत म्हणून तुम्हाला त्या योजनेपासून वंचित ठेवण्याचा आम्हाला कोणालाच अधिकार नाही, तर त्यासाठी सुद्धा मजबूतीकरणासाठी सुद्धा निधी आपल्याला दिला जाईल. आताच मामांनी सांगितलं पुरंदरा धरणाचा जो हिवरगाव पठाराचा आहे पाणी साचतंय परंतु गळती लागती, तर आजच जलसंपदा विभागाच्या जलसंधारणच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्याच्यामध्ये जी काही गळती आहे ती प्राथमिक सुरुवातीला कशी थांबवता येईल त्या दृष्टीने प्रयत्न करून पाणी कसं तिथं शाश्वत राहील यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करूया. परंतु या निमित्ताने आपल्या सगळ्यांना माझी विनंती राहील, आता तरुण आहेत, ज्येष्ठ आहेत, तुम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने साथ दिली. मला आठवत, मला त्यावेळेस आल्यावर तुमच्या लोकांनी सांगितलं होतं का आजपर्यंत मतं मागायला सुद्धा तुमच्याकडे आमदार पदाला उभा असलेला माणूस कधी येत नव्हता. त्यावेळेस मी पहिल्यांदा आलो होतो, कारण ही वाडी वस्ती म्हणजे काही जणांना वाटत होतं इथं काही कोणाला भेटायची गरज नाही, मतं पडतील. पण मला खरंच त्यावेळेस गोंडके मामा आणि त्यावेळेसच्या सर्व तरुण सहकाऱ्यांनी सांगितलं होतं का भाऊ पहिल्यांदा मतं मागायला आमच्याकडे कुणीतरी उमेदवार आलाय, पण नुसता तुमचा भाऊ आणि तुमचा मुलगा या पुढे सुद्धा तुमच्या वाडी वस्तीवरती प्रत्येक वेळेस तुम्ही ज्या ज्या वेळेस मला प्रेमाने बोलावणार त्या त्यावेळेस मी निश्चित तुमच्या वाडी वस्तीवरती येण्याचा माझा प्रयत्न राहील. त्यामुळं या पुढील कालावधीमध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागणार आहेत. आता केंद्रामध्ये मोदी साहेब आहेत, राज्यामध्ये फडणवीस साहेब आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आहेत, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, आज बऱ्यापैकी लाडक्या बहिणींना पैसे मिळत आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार आहेत आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री ज्यावेळेस आपल्या संगमनेरला कुठली सत्ता नव्हती, नेहमी संघर्ष करत होतो आपण, त्यावेळेस आपल्याबरोबर राहिलेले ज्यांनी पालकत्व घेतलं ते राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत. त्यामुळं जी अडचण होती का जिल्ह्यापर्यंत आपले नेते होते, सरकार आपल्या विचाराचं होतं, पण संगमनेर तालुक्यामध्ये परिवर्तन होत नव्हतं, संगमनेरचा आमदार आपला नव्हता. आता तुमच्या घरातला आमदार झाल्यामुळं या पुढील कालावधीमध्ये जो विकास थांबलाय या विकासाला पुढे नेण्यासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती, डिसेंबरमध्ये बऱ्याचशा ग्रामपंचायतींची सुद्धा निवडणूक आहे, त्यामध्ये तुम्ही कुठल्याही भीतीला दबावाला बळी न पडता निश्चित महायुतीच्या मागे उभे राहून शिवसेना महायुतीचा भगवा झेंडा आपल्याला फडकवण्याचं काम या माध्यमातून करायचं आहे. काळजी करू नका. मामाने ज्या पद्धतीने स्वाभिमानाने निर्णय घेतला, कोणासाठी घेतला? तुमच्यासाठी घेतला, तुमच्या मुलांसाठी घेतला, तुमच्या पिढीसाठी घेतला का विकास झाला पाहिजे. आणि जर विकास करायचा असेल तर तुम्ही काळजी करू नका. या साकूर पठार भागातले जे काही आका आहेत यांचा बंदोबस्त मी चांगल्या पद्धतीने करणार आहे. यांचे जेवढे अवैध धंदे चालू आहेत ते सगळ्या अवैध धंद्यांवरती आम्ही माहिती घेतोय. त्या माध्यमातून जी दादागिरी दहशत चालती ही संगमनेरमध्ये मतदारसंघामध्ये माझ्या तर अजिबात चालून देणार नाही. कुठल्याही निरपराध व्यक्तीवरती जर कुणी अन्याय केला तर त्यांना गाठ माझ्याशी आहे. जर त्यांना अनुभव नसेल तर त्यांनी ज्या नेत्याचा त्यांचा आपण पराभव केला त्याला खाजगीत भेटून जर माहिती घेतली तर त्यांना amolkhatal काय आहे आणि कुठपर्यंत पोहोचलाय याचा अंदाज येईल. त्यामुळं अजिबात घाबरू नका. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा भीती दहशतीला जुमानू नका. तुम्ही स्वाभिमानी लोक आहात. निश्चित मला खात्री आहे का पुढच्या वेळेस विरोधकांना आपल्या वाडी वस्तीवरती बूथ लावायला सुद्धा माणसं मिळणार नाही. अशी परिस्थिती विकास कामं करून आपण पुढील कालावधीमध्ये निर्माण करूया. आज झालेल्या सर्व लोकार्पण कार्यक्रम नुसतं याच्यावरतीच आपल्याला थांबायचं नाही गुलाबराजे. आपल्याला या पुढील कालावधीमध्ये सुद्धा अजून विकासाच्या योजना या वाड्या वस्तीवरती आणून पुढे जाण्याचं काम करायचं आहे. रेशन कार्ड संदर्भातली सुद्धा जी मोठी अडचण आहे, धान्य मिळत नाही, मी बोललो मागाशी तहसीलदारांना सांगून इथंच एक कॅम्प आपण लावून टाकूया आणि त्या माध्यमातून तुमचा रेशनचा असेल, तुमच्या मुलांचा शालेय दाखल्यांचा प्रश्न असेल, हे सर्व आपण लवकरच येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सोडूया. आपण सगळ्यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळेस माझ्यावरती भरभरून प्रेम दिलं, भरभरून मतदान दिलं, त्याबद्दल सुद्धा मी आपल्या सगळ्यांचा खूप आभारी आहे. तुमचं सगळ्यांचं प्रेम असंच माझ्यावरती राहून द्या. आज सुद्धा आपण या कार्यक्रमाचा लोकार्पण सोहळा सुद्धा नवरात्रीचा आज पहिला दिवस आहे आणि अतिशय शुभ असा दिवस असताना आणि माझी कामाची पद्धत बी ही ठेवलेली आहे. नारळ मी नंतर फोडतो, पहिलं त्या त्या गावातील लोकांना, त्या भागातील महिलांना, ज्येष्ठांना तो मान त्यांचा दिला गेला पाहिजे या भूमिकेतून मी पुढं काम करत असतो. त्यामुळं.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.